आणि इथे बघा आज गुरुवार आहे, पण अशी छान पांढऱ्या रंगाची जास्वंदीची फुलं उमललेली आहेत आणि मी आता प्रदोष काळामध्ये ही फुलं पूजेसाठी वापरणार आहे. आज गोकर्णाचं कोणतंही फूल मला इथे दिसत नाहीये, एकही फूल आलेलं नाहीये आज. आणि ही अशी माझी छान अशी बाग, सुंदर अशी बाग. तर आता इथे माझं एक लिटरचं दूध नासलेलं आहे. का कोण जाणे, बहुतेक ना लाईट गेलेले होते त्याच्यामुळे दूध नासलेलं आहे, तापवतानाच नासलं. तर त्याच्यामुळे आता मी इथे पनीर बनवते आहे. तर या जाळीमध्ये ना मी पूर्ण दूध इथे ओतलेलं आहे आणि पूर्ण खाली ना पाणी असं गळतं आहे. तर आता हे मी अर्धा तास असंच ठेवणार आहे. पूर्ण पाणी गळून झाल्यानंतर मग मी ते एखाद्या कपड्यामध्ये बांधणार आहे. तर अशा पद्धतीने मी पनीर बनवते. तुम्ही कसा बनवता ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पनीरचं भांडं माझ्याकडे नाही आहे ज्याच्यामध्ये पनीर बनवतात ना, ते घ्यायचं आहे मला. तर अजून तुमची काही ट्रिक आहे पनीर बनवण्याची तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता इथे तुळशी पूजनाची वगैरे सगळी तयारी केलेली आहे. तर इथे तुळशीजवळ मी गाईच्या साजूक तुपाचा इथे दिवा लावते, तर त्याची तयारी केलेली आहे. दिवा प्रज्वलित करण्यासाठी माचीस, त्याच्यानंतर हे आहे सूर्याला अर्घ्य देण्यासाठी मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि तुळशी मातेला पाणी अर्पण करण्यासाठी हे पाणी घेतलेलं आहे. आणि हे आहे छोट्याशा गडूमध्ये गाईचे दूध आहे, कच्चे दूध, आणि त्याच्यामध्ये थोडीशी मी चिमूटभर हळद घातलेली आहे. तर आज गुरुवार असल्यामुळे ना मी दर गुरुवारी तुळशी मातेला असं गाईच्या कच्च्या दुधामध्ये थोडीशी हळद घालून ते सुद्धा अर्पण करते. तर नक्की करून बघा. आणि शुक्रवारी ना नुसतं गाईचं कच्चं दूध मी अर्पण करते. आणि दूध असंही झाडांना चांगलं असतं, झाडांच्या वाढीसाठी ते उपयोगी असतं, त्यामुळे काहीही तुळशी मातेला काही हानी पोहोचत नाही त्याच्यामुळे. असं दर गुरुवारी मी हळदीचं दूध आहे, गाईचं दूध, कच्चं दूध असं मी तुळशी मातेला अर्पण करते. तर चला आता मी पटापट माझी जी उरलेली नित्यपूजा आहे ती करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर आता इथे माझी नर्मदेश्वर शिवलिंगाची सुद्धा पूजा झालेली आहे, त्याच्यावर अभिषेक झालेला आहे, तुळशी पूजन सुद्धा झालेलं आहे आणि शमीवृक्षाचं सुद्धा पूजन झालेलं आहे. तर चला आता माझी सगळी पूजा झालेली आहे. नित्य जी देवपूजा आहे ती नित्य पठण आहे ते सुद्धा झालेलं आहे. आणि आता मी वर्क फ्रॉम होमचं लॉग इन करून घेते आणि माझ्या कामाला लागते. तर आता प्रदोष काळ झालेला आहे आणि तिन्ही संध्येची अशी छान पूजा झालेली आहे. शंकराच्या पिंडीवर बघा छान असं मी सकाळी उमललेलं पांढऱ्या रंगाचं जास्वंदीचं फूल इथे मी अर्पण केलेलं आहे. मस्त छान अशी पूजा झालेली आहे.
जी पण काही शुभंकरोती आहे, काही स्तोत्रमंत्र आहे ते सुद्धा माझे म्हणून झालेले आहेत. आता मी धूपदीप दाखवणार आहे. छान तुळशीपूजनसुद्धा माझं झालेलं आहे, दाखवते तुम्हाला मी. तर आता इथे नर्मदेश्वर शिवलिंगाची माझी प्रदोष काळातली पूजासुद्धा झालेली आहे. मस्त छान वाटतंय. तुळशीपूजनसुद्धा झालेलं आहे. संध्याकाळी म्हणजेच तिन्ही संजा गाईच्या साजूक तुपाचा इथे मी दिवा लावलेला आहे. आणि हा दिवा आहे ना तो दगडी आहे, मस्त छान आहे. दिवाळीत मी घेतलेला तो, थोडं पारंपरिक लुक येण्यासाठी. त्याच्यानंतर इथे शमी वृक्षापाशी सुद्धा मी दिवा लावलेला आहे. मस्टर्ड ऑइलचा दिवा लावलेला आहे, मोहरीच्या तेलाचा. तर छान अशी माझी तिन्ही सांज झालेली आहे. तिन्ही सांजेची पूजासुद्धा झालेली आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर तिन्ही सांजेची पूजा झाल्यानंतर, स्तोत्रमंत्र पठण झाल्यानंतर इथे मी धूप लावत आहे. तर घरामध्ये ना आपल्याला जेव्हा पण शक्य असेल तेव्हा धूप हा नेहमी आपण लावायला हवा. तर मी ना वेगवेगळ्या प्रकारचे धूप लावते. तर येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच, त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवणार आहे की कोणत्या वारी कोणता धूप आपण बनवायला हवा आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कशी काही सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर आता मी एवढंच सांगेन की घरामध्ये खरंच धूप बनवायला हवा, धूप लावायला हवा आणि तो पूर्ण आपल्या घरामध्ये जेवढ्या पण रूम्स असतील, त्यानंतर दरवाजाच्या मागे कुठे कुठे जर आपला कानाकोपरा असेल तर तिकडे तो आपण स्पेशली जाऊन फिरवायचा, कारण ति तिथे ना निगेटिव्ह एनर्जी साचून राहिलेली असते. तर ती निगेटिव्ह एनर्जी आपण घालवण्यासाठी, आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी धूप हा नक्कीच केला पाहिजे. त्यानंतर उंबरठ्यावर सुद्धा हा धूप आपण दाखवायचा आहे. पूर्ण घरामध्ये, पूर्ण घराला आपण त्या धुपाने ओवाळायचं आहे. जर उंबरठ्याच्या बाहेर पण काही निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती सुद्धा निघून जाते. आणि सगळं आता तिन्ही सांजेची पूजा झाल्यानंतर ही दुसऱ्या दिवशीची तयारी माझी सुरू झालेली आहे. तर सकाळी मला मध्ये ब्रेक घेऊन ना मी काही भाज्या घेऊन आलेले आठवड्याभराच्या. हा कढीपत्ता आहे. तर म्हटलं आता दुसऱ्या दिवशी कोणती भाजी करू, तर आता मग सगळ्या भाज्या मी इथे काढून ठेवलेल्या. मला खरं तर जायचं होतं मंगळागौरीच्या प्रॅक्टिससाठी, पण मध्ये अर्धा पाऊण तास होता, तर म्हटलं चला आपण भाज्या सगळ्या स्वच्छ करून घेऊ, नाही तर मग त्या खराब होतील. तर इथे टोमॅटो आहेत, गाजर आहेत, काकडी आहे, मिरच्या आहेत, त्याची देठं काढून ठेवलेली आहेत, बीट आहे. आणि इथे ना टपामध्ये ना मी पाणी घेतलेलं, त्याच्यामध्ये थोडंसं खडा मीठ टाकलेलं आणि मग ते सगळं स्वच्छ धुवून पेपरवर मी सुकत ठेवलेलं आहे. आणि मग ज्या भाज्या निवडायच्या होत्या, कापायच्या होत्या, त्या इथे मी निवडत आहे. तर इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे, कोबी ते कापून ठेवलेली आहे, मोठं मोठं कापून ठेवलेलं आहे. आणि मग ते मी डब्यात व्यवस्थित फ्रीजमध्ये वापरण्याचे डबे असतात ना त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवणार आहे.
तर आता सगळ्या भाज्या निवडून मी या फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये फ्लॉवर वाटाणा मिक्स आहे आणि खाली आहे फ्लावर आणि याच्यामध्ये आहे गाजर, काकडी आणि बीट. ह्याच्यामध्ये सगळा कढीपत्ता मी ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये मिरच्या आणि खाली आहे कोबी. तर अशा प्रकारे सगळं मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आणि आता मी चालली आहे मंगळागौरीच्या प्रॅक्टिससाठी. तर आत्ताच आम्ही आलो आहोत मंगळागौरीच्या प्रॅक्टिसवरून. तर आता छान आमची मेजवानी चालू आहे. आणि डॅडूने काय आणलेलं आहे पार्सल?
कुलचे आणलेत, पनीरची भाजी आणि काजूची भाजी.
कुलचे आणले, काजूची भाजी. तुम्हाला जवळून दाखवते. आज त्याची ऑर्डर होती त्यामुळे मग तो पार्सल घेऊन आलेला आहे. आणि वाजलेले आहेत पावणे अकरा. तर जेवायचं बाकी होतं, तो आणणार होता म्हणून तुम्हाला आधी दाखवते की किती छान छान काजूची भाजी खायला तर मस्त. तुम्हाला दाखवते मी त्यांनी कशी केली ती.
ही डॅडूने पनीरची भाजी आणली आहे. इथे कुलचे आहेत इ- इथे आणि काजूची भाजी आहे.
आणि ही आहे काजूची भाजी जी मी खाणार आहे आणि किट्टू नाही खाणार आहे काजूची भाजी, कारण तिला नाही आवडत, म्हणून तिला पनीरची भाजी आहे ना.
हा.
चला आता आम्ही ना खाऊन घेतो. तर आता नंदूने जे आणलेलं आहे ती मेजवानी आम्ही करून घेतो, डिनर करून घेतो. तर याच नोटवर मी आता माझ्या व्हिडिओचा एंड करते आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड bye Bye.
Bye bye.